कल्पना करा, तुम्ही एखाद्या जंगलात भटकंती करण्यासाठी गेलात आणि तिथेच अडकला. एवढंच नाही तर त्या जंगलामध्ये सिंह, वाघ आणि इतर धोकादायक प्राणी देखील आहेत. 8 वर्षाचा मुलगा नॅशनल पार्कच्या धोकादायक जंगलात 5 दिवस हरवला होता. या काळात त्याने सर्व अडचणीवर मात केली आणि तो सुखरूपरित्या वाचलेला देखील आहे. या जंगलामध्ये सिंह, हत्ती आणि इतर धोकादायक वन्यजीवांचे निवासस्थान आहे. समोर आलेल्या माहितीनुसार 27 डिसेंबर रोजी हा 8 वर्षाचा मुलगा गावापासून दूर भटकला आणि 5 दिवसानंतर 50 किलोमीटर दूर सापडला. ज्यावेळी हा मुलगा सापडला तेव्हा हा खूप अशक्त आणि कमकुवत झाला होता, तरी तो जिवंत राहिला आहे. त्याला जंगलात जिवंत राहण्यासाठी त्याच्या दुष्काळी भागात शिकलेल्या कौशल्यांचा आणि संसाधनांचा फायदा झाला आहे. जंगलात त्याने नदीच्या काठावर काठीचा वापर करून पाणी खणले, तसेच जंगली फळं देखील खाल्ली. हा जंगलात हरवला होता, तो दिशा भरकटला होता आणि धोकादायक गेम पार्कमध्ये जाऊन पोचला. तेथे त्याने नदीजवळ 5 दिवस या जंगलातील क्रूर जीवनाशी सामना केला. त्यात सिंह गर्जना, हत्तींचा वावर आणि थंडगार खडकावर रात्र घालवणे अशा अनुभवांचा थरार त्याने अनुभवला आहे. तो सुखरूप परतल्यानंतर त्याने देवाचे आभार मानले आहेत. अशाच प्रकारच्या बातम्यांसाठी तुम्ही आत्ताच या SS sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.